कुपवाड इथल्या शिवनेरी नगरमधील गणेश मंदिरात गणेश जयंतीनिमित्त भक्तांची श्री गणेशाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. शिवनेरी नगर इथे गणेशाचे भव्य मंदिर आहे. प्रत्येक वर्षी गणेश जयंती उत्साहात साजरी होते. यंदाही अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडले. सकाळपासून गणेश भक्तांची दर्शनासाठी गर्दी झाली होती. महाआरती झाल्यानंतर जन्मकाळ सोहळा झाला. तसेच हरिहर महिला भजनी मंडळाच्या वतीने भजनाचा कार्यक्रमही संपन्न झाला. सायंकाळी महाप्रसादाला सुरुवात झाली. यावेळी भाजपच्या किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पैलवान पृथ्वीराज भैया पवार यांच्या हस्ते महाप्रसादाच्या वाटपाचा शुभारंभ झाला. पैलवान पृथ्वीराज भैया यांनी श्री गणेशाचे दर्शन घेतल्यानंतर त्यांचा सत्कार मंदिर कमिटीच्या वतीने करण्यात आला. सद्गुरू माऊली भजनी मंडळाच्या भजनातही पृथ्वीराज भैया यांनी सहभाग नोंदवला. रात्री उशिरापर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू होता. याचा लाभ कुपवाड पंचक्रोशीतील हजारो हिंदू मुस्लिम भाविकांनी घेतला. दिवसभर सुरू असलेल्या धार्मिक कार्यक्रमामुळे शिवनेरी नगर परिसरात मंगलमय वातावरण होते. गणेश मंदिरालाही आकर्षक सजावट करण्यात आली होती. या सर्व कार्यक्रमाचे संयोजन मंदिर कमिटीचे अध्यक्ष बंडू घाडगे, उपाध्यक्ष महादेव कोळपे, सचिन डोणे, अशोक गोंजारी, प्रवीण ताटे, रोहित झेंडे, सचिन कोळपे, पिंटू सतारे, बाळू डोणे, सिकंदर मुजावर, मुसा शेख, सागर शिंदे, धीरज पवार, मुन्ना शेख, राकेश कोरे, सुजय खाडीलकर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी केले.
गणेश जन्मकाळाच्या निमित्त स्नेहल मित्र मंडळ कुपवाडतर्फे जो महाप्रसाद केलेला आहे, गेली 28 वर्ष अखंड हा महाप्रसाद चालू आहे आणि समाजातील सर्व स्तरातील सर्व लोक येऊन, म्हणजे फक्त कुपवाडच नाही तर पंचक्रोशीतील लोक येऊन या प्रसादाचा लाभ घेतात. आणि असं म्हणलं जातं की हा गणपती सुद्धा नवसाला पावणारा गणपती आहे. तर या गणपतीच्या कृपेने आपल्या सर्वांना, सर्व सांगलीकरांना शुभ शुभ आशीर्वाद मिळावेत ही मी गणपतीला हाच प्रार्थना करतो.